आज 7 जूनला मृग नक्षत्राला प्रारंभ झाला. मनमाड, नांदगाव, येवल्यासह चांदवड तालुक्यात काल व परवा पावसाने हजेरी लावली. पावसासोबत वाऱ्याचा वेग देखील जास्त असल्याने मनमाड, चांदवड शहर व तालुक्यातील माध्यम स्वरूपाच्या पावसाने अनेक ठिकाणी पाणी तुंबले असून ऐन मृगाच्या मुहूर्तावर पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. चांदवड, नांदगाव तसेच येवल्याच्याही बऱ्याच भागात पावसाच्या पाण्याने काही विहिरींसह बोरवेलमध्ये देखील पाणी वाढल्याने काहीसा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सलग 2 दिवस झालेल्या पावसाने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यातच काही शेतांमध्ये पाणी साचल्याने पेरणीयोग्य परिस्थिती येत्या सप्ताहात तयार होईल या आशेवर शेतकरी सुखावला आहे. शेतकऱ्यांनी व घरातील महिलांनी बैलजोडी व ट्रॅक्टर्सची पूजा करीत मशागतीसह काही भागात पेरण्यांनाही सुरुवात केली आहे. लवकर जोरदार पाऊस, त्याचबरोबर पेरण्या झाल्यास यावर्षी सलग बाजरीसोबत कांदा, भुईमुगासह दुसरे पीकही या खरीपात घेता येतील अशा आशेवर शेतकरी आहे. सलग दुष्काळ, पाणी टंचाई व कांद्यासह शेतमालाला भाव न मिळाल्याने त्याचे पडसाद यावेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर खरे उमटले खरे, पण दुसरीकडे केंद्रात सुरू असलेला सत्ता संघर्ष पाहून पुन्हा बळीराजा संभ्रमित व साशंक झाला असून आपल्या मदतीसाठी खरोखरच नवीन सरकार धावून येईल का याबाबत त्याच्या मनात सध्या संभ्रम निर्माण झालेला आहे. कर्जाच्या खाईत सापडलेल्या बळीराजाला मृगाचा पाऊस वेळेवर सुरू झाल्याने नवसंजीवनी मिळाली असून त्याच्या मनात मात्र दरवर्षीप्रमाणे आशेची नवी पालवी फुललेली आहे. आज पेरणीच्या वेळी ती पालवी पाहायला मिळत आहे. पाहत रहा दैनिक Janshraddha News, बातमी नव्हे एक सकारात्मक विचारशैली.